स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय आणि या नारायणगावचे भाग्यविधाते आदरणीय बाबूराव पाट पाटे यांची पत्नी जिल्हा परिषदेसाठी उभी आहे. या पत यांना भरघोस मताने आपण सर्वांनी विजय करायचं. या ठिकाणी बाबूरावांबद्दल कोरोनाच्या काळात अतिशय नारायणगावचा जो माणूस आहे तो माझा घरचा माणूस आहे. तात्या बाबूरावांबद्दल सांगायचं म्हणजे त्यांना कुणीतरी सांगितलं शिवदासची तब्येत बरी नाहीये. खरं ते सांगतो बरं का तुम्हाला सगळ्यांना. बाबू भाऊ लगेच खैरे डॉक्टर बाबूराव आणि आमचे आरिफ भाई माझ्या घरी आले. शिवदास दरवाजा उघड. म्हटलं का हो? नाही तू घाबरू नको, मी आहे तुमच्या पाठीशी. अहो म्हटलं मला काय झालं नाही. त्यांनी काय खैरे डॉक्टरांनी लगेच लांबून ती गन लावली. त्या काळात कोरोना म्हणजे लय लांब माणसं थांबायची. ला म्हटलं याला काय नाही अहो, कोरोना बिरोना काय झालेलं नाही, याला फक्त गोळ्या द्या. शिवदास काय अडचण आली तर मला सांग तू. दुसरी गोष्ट म्हणजे आज बाहेर गावचे लोक कोरोनाच्या काळामध्ये या आशिष भाऊंचं आगमन झाले. कोरोनाच्या काळामध्ये अंत्यविधीसाठी घरचा माणूस सुद्धा जागेवर नसायचा. त्या काळात बाबूरावांनी त्या कुणी नसताना आपले विरोबा मित्रमंडळ त्यांचे सवंगडी यांना बरोबर घेऊन त्या माणसाचा या विधी मार्ग पार पाडला. म्हणजे ज्या टायमाला बाबूराव घरच्यांनी सुद्धा साथ सोडली, ते त्याच्याकडे मैतीकडे सुद्धा जात नसायचे, ते बाबूरावांनी त्या माणसाला जवळ केलं, त्याचा अंत्यविधी केला. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आज वेस वेस तुम्ही बघताच आहे किती सुंदर आणि छान झालेली आहे बाबूराव. ही महाराष्ट्रात एक नंबर वेस असं मला म्हणावं लागेल, छान वेस आहे. दुसरं गोष्ट सांगायचं झाल्यावर ज्या ठिकाणी कुठं जरी आग लागली त्या ठिकाणी या इथेच अष्टविनायकच्या तिथे एक वाटतं आग लागली, त्या टायमाला बाबूरावनी लगेच अग्निशामक बंब बिंब घेऊन ती आग विझवायचं काम केलंय. कोल्हापूर सारख्या ठिकाणी आज एवढा पूर आला होता, महापूर आला होता, त्या ठिकाणी बी तो माणूस, त्या मुसलमान माणूस, त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं, त्यांनी बाबूरावांबद्दल सांगितलं. कालचा तो जातीचा धर्माचा म्हटले, पण हे आमच्यासाठी आले, आमची संडास सुद्धा यांनी साफ करून दिली. म्हणजे अशा पद्धतीचा बाबूराव आज त्यांच्या मंडळी या उभ्या आहेत. माझी सर्वांना विनंती राहील की यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं. आणि बाबूराव दुसरे एक सांगायची गोष्ट, ज्या टायमाला तुम्ही अर्ज भरायला गेले ना त्या टायमाला मला वाटलं विजयीच मिरवणूक आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. एवढा एवढं पब्लिक होतं, एवढं सगळं पब्लिक होतं, म्हटलं विजय मिरवणूक आहे. नंतर कळालं हे अर्ज भरायला चालले. त्या दिवशी मला वाटलं एवढं.
या ठिकाणी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
या धनुष्यबाण या चिन्हावर येत्या पाच तारखेला हे मतदान होणार आहे. आणि आमदार सांगायचं झालं तर सात तारखेला निश्चित गुलाल हा आपलाच असणार आहे. याच्याबद्दल कोणताही प्रत्येक वेळे छत्रपती शिवाजी महाराज चौक हा वेगवेगळ्या प्रकारचे नियोजन करत असतो. आमदार सक्रिय असे आपले दोनशे सभासद आहेत. दोनशे सभासदांमार्फत आणि त्यांच्या फॅमिलीमार्फत असे म्हणजे एक हजाराचा आपलं सर्व मित्रपरिवार इथं असतो. या सर्वांचं एका जीवाने आणि एका दिलाने आम्ही म्हणजे तुम्हाला बोलवण्याच्या आधी एक छोटीशी मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये आमचं सर्वांचं एकमुखाने ठरलं का आपण बाबूभाऊंना सर्वात जास्त मताधिक्य हे नारायणगावच्या शहरातून द्यायचं, जेणेकरून हे मताधिक्य येणाऱ्या कोणत्याहीच गावात त्याला टॅकल नाही झालं पाहिजे. म्हणजे आपण जवळपास इथून ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान हे एकट्या धनुष्यबाणाला झालं पाहिजे हे मी सर्वांना सांगतो. यामध्ये अनेक ज्येष्ठांचं आणि तरुण सहकारी बाबूभाऊ महत्त्वाची भूमिका बजावतात. येत्या इलेक्शनला आपण सर्वांनी बघितलंच आहे का तरुण पिढीने जेव्हा शिवाजी चौक मित्र मंडळाने जे संपूर्ण आपण एका जीवाने आणि एका दिलाने पाठीमागं राहिलो आणि भरघोस मतांनी भावनाताई असून संतोषदादा असतील यांच्यामार्फत आपण तिन्ही सदस्य आपले विन केले मोठ्या फरकाने. याचप्रमाणे आपल्याला बाबूभाऊंना सुद्धा विषय म्हणजे रात्री दोन वाजले, रात्री एक वाजला, विरोधकांनाही वाटतं का एकच माणूस फोन उचलू शकतो, त्याचं नाव आहे बाबूभाऊ पाटील. हे एक नाही अनेक अनुभव मला सांगता येतील बाबूभाऊंच्या माध्यमातून. म्हणजे माझे वैयक्तिक अनुभव असू द्या, चौकातल्या कोणत्याही मुलाला काही प्रॉब्लेम आला असू द्या, म्हणजे मी बघत नाही बाबूभाऊंना फोन लावताना मी कधीच टाइम बघितला नाही आतापर्यंत, किती वाजलेत, काय झाले काय नाही, फक्त प्रॉब्लेम आलाय आणि बाबूभाऊंना फोन लावलेला आहे. पण त्या त्या क्षणी बाबूभाऊंनी तो फोन रिसीव्ह केलाय आणि त्या घटनेचं निरसन बाबूभाऊंनी केलेलं आहे. बाबूभाऊंनी आत्तापर्यंत आपल्यासाठी खूप काही केले. माझ्या मित्रांना, माझ्या सर्व सवंगड्यांना, ज्येष्ठांना एक नम्र विनंती, आता आपली वेळ आहे बाबूभाऊंसाठी काहीतरी करण्याची. ही संधी आपल्याला हातातून जाऊन देता कामा नये. तुम्ही तुमचा मित्र, तुमचा मित्र परिवार असेल, तुमचे फॅमिली असतील, एका परिवारात चार सदस्य आहेत आपण असं धरून चालू, आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, असं करून आपल्याला आपल्या वॉर्ड तर राहू द्याच, ह्यामध्ये बाबू फक्त चौकातलेच नाही आहेत, यामध्ये काही गुंजाळवाडीचे आपले मित्र परिवार आले आहेत, काही माझा हिवऱ्याचा मित्र परिवार आलाय, काही वारूवाडीचा आलेला आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून एक बैठक ह्यासाठीच आयोजित केलेली आहे का आपल्याला आपले मित्रपरिवार जरी बाहेरच्या गावात असले, आपल्या जिल्हा परिषद गटात असले, आपल्याला त्यांना फोर्सफुली आपल्याला काम दाखवायचंय बाबू भाऊंचं. त्याच्यामुळं येत्या पाच तारखेला आपण आपला वॉर्ड, दोन नंबर वॉर्ड आहेच आहे आपला, वहिनी असतीलच, आपण त्याच्या आधी अकरा वाजण्याच्या आधी आपल्याला जेवढं मतदान करता येईल तेवढं आपण मतदान अकरा वाजण्याच्या आधी काढू. नंतर बाबू भाऊ आमचं चाललंय, आम्ही काही जण गुंजाळवाडीला जाणार आहे, आम्ही काही जण हिवऱ्याला जाणार आहे दादा. त्या पद्धतीने आमचा जो तिथं मित्रपरिवार आहे त्यांच्याशी हे करून तिथलचंही मतदान आपण काढून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. बाकीच्यांनी काय काय ॲडव्हर्टाइजमेंट करतात, आता एक ग्रुपमध्ये मला वाटतं आपण सर्व आहेच आहे, त्यांच्याकडे सांगायला बाबू भाऊंच्या विरोधात एकही शिल्लक काम नाहीये. त्यांना फक्त टीका करणं, त्याच्यामध्ये आपल्याला घुसायचंच नाही. आपल्याला लोकांची रेष कमी करण्यापेक्षा आपल्याला आपली वाढवायची, ती आपोआप कमी झालेली आपल्याला दिसेल. येत्या सात तारखेला विजय हा नक्की आपला असेल, विजय हा बाबू भाऊंचा असेल, विजय हा समस्त नारायणगावकरांचा असेल आणि आपल्या आत्मविश्वासाचा असेल. आणि बाबू भाऊंना एक आश्वासन देतो भाऊ, आमच्याकडून सर्वात जास्त मताधिक्य आपल्या धनुष्यबाण या चिन्हाला होईल आणि तुम्ही निश्चितच आमच्या बाबतीत निश्चिंत राहा. तुम्ही उलट बाहेर काही करता आलं तर बघा, नारायणगाव हे आमच्या सगळ्यांकडे सोडा, आम्ही इथं तुम्हाला कोणतीही शंकेची वाव देणार नाही आणि सर्वात जास्त मताधिक्य हे धनुष्यबाण या चिन्हावर करणार, हे तुम्हाला शाश्वत देतो, खात्री देतो. धन्यवाद.